तिवसा येथील सराफा व्यावसायिक स्वर्गीय संजय मांडळे यांच्या घरी लूटमार करून लाखो रुपयांचे सोने चांदी पैसे घेऊन त्यांची हत्या करण्यात आली होती. त्यामुळे Amravati मध्ये या प्रकरणावर सर्वच राजकीय, सामाजिक व जिल्ह्यातील तमाम नागरिकांचे लक्ष लागलेले होते. परंतु Amravati ग्रामीण पोलिसांनी आरोपीला 24 तासात अटक केल्यानंतर वातावरण शांत झालेले आहे. अशी अमानुषपणे हत्या करण्यात आलेले संजय मांडळे हे सोनार समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती होते. याची दखल सोनार समाजाच्या नेत्या तसेच भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी घेऊन तिवसा येथील स्वर्गीय संजय मांडळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन मांडळे परिवाराचे सांत्वन केले. त्यांच्या पश्चात असलेले पत्नी, मुलगा, मुलगी यांना धीर देऊन सर्व परिवाराची विचारपूस केली व माझ्याकडून कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास मी तुम्हाला मदत करण्यास तत्पर राहील. तसेच पोलिसांना सुद्धा त्यांनी आदेश दिले की मांडळे परिवाराला सर्वतोपरी मदत करावी व आरोपीला कठोर शिक्षा देण्याकरिता प्रयत्न करावे असे त्यांनी म्हटले. तसेच यावेळी श्री नरहरी माळवी सोनार संघाचे शिष्टमंडळ सुद्धा चित्रा वाघ यांना भेटून मांडळे परिवाराला योग्य ती मदत प्रशासनाकडून करून द्यावी त्यासंबंधी त्यांच्याशी चर्चा केली. तसेच ठाणेदार तिवसा प्रदीप ठाकूर यांनी आरोपीचा शोध लावून त्याला ताबडतोब अटक केली, त्याबद्दल त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात आला. यावेळी श्री नरहरी माळवी सोनार संघाचे अध्यक्ष राजेश अनासाने, उपाध्यक्ष विनोद गुहे, सचिव राजेंद्र धरमठोक, सहकोषाध्यक्ष नितीन खांडेकर, माजी अध्यक्ष नंदकिशोर गुमडे, विलासराव अनासाने, अरुण मांडळे, अशोक हिरुडकर, राजेंद्र बहाड, अरुण सागडे, दिनेश परांजपे, प्रमोद तारेकर, गजानन नांदुरकर, विवेक बिंड, अशोक मांडले, विनायक गुबडे, सुनील शिराळेकर, सुधीर शेंदुरकर, देवेंद्र शेरेकर, अर्चना खांडेकर, प्राजक्ता बानू वाकोडे, अपर्णा हाडे, अनिता अनासाने, भारती गुहे, अनिता दारवेकर, मुकुंद रोटे, विलास ठोसर इत्यादी मोठ्या संख्येने सोनार समाज बांधव हजर होते.
आज अत्यंत दुर्दैवी आणि दुःखपूर्ण घटना घडली तिवसामध्ये आणि त्या ठिकाणी मांडळे कुटुंबाच्या भेटीला आज मी या ठिकाणी आले. आमचे ज्ञाती बांधव आहेत ते. ज्या पद्धतीने अतिशय वाईट पद्धतीने, अतिशय ब्रुटल पद्धतीने त्यांचा खून केला गेला आणि त्या संदर्भात त्यांच्या परिवाराच्या सांत्वनासाठी आले होते. ते स्वतःही त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, काही त्यांच्या तब्येतीमुळे दुकानात जाऊ शकत नव्हते, घरून काही काम करत होते आणि विश्वासातल्याच घरात काम करणाऱ्या एका विश्वासातल्या माणसाकडनं त्यांचा ब्रुटली असा खून त्या ठिकाणी करण्यात आला, त्यांची हत्या करण्यात आली. या संदर्भामध्ये आम्हाला कळाल्यानंतर आमच्या ज्ञातीचे सगळे बांधव आलेच, पण त्याचबरोबरीने या ठिकाणी सगळ्यात आधी या विषयामध्ये कौतुक करण्यासारखं काम हे तिवसाचे PI Thakur यांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने त्या ठिकाणी केलं. 24 तासाच्या आत घटना घडल्यानंतर 24 तासाच्या आत या नराधमाच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत आणि निश्चितपणे तो फाशीच्या फंद्यावर लटकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचे एव्हिडन्स पोलिसांनी त्या ठिकाणी गोळा केले. यातनं ही घटना झाली ही तर फार दुर्दैवी आहे, आम्ही आमचा माणूस तर गमावला, परंतु यातनं बोध घेण्यासारखीही बरेच मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्याच्यामध्ये बाहेरून कामासाठी येणारी माणसं, त्यांच्यावर आपण कितपत विश्वास ठेवावा. आज त्या विश्वासानेच विश्वासघात केला आणि एका माणसाचा मृत्यू त्या ठिकाणी झालाय. घरातली अवस्था पण वाईट आहे, त्यांचा मुलगा आहे, त्याचं विजन त्याला कमी आहे, त्यांच्या मिसेस आहेत त्या डायलिसिसवर आहे, मुलीचं शिक्षण चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये ते एकमेव असे होते की जे संपूर्ण परिवाराला धरून चालणारे होते आणि त्यांचीच अशा पद्धतीने हत्या झाली. आणि म्हणून मला असं वाटतं की पोलिसांचं अभिनंदन की 24 तासाच्या आत तो पकडला गेला. ज्या पद्धतीने पोलिसांचा तपास चालू आहे किंवा जे काही पुरावे ते शोधतायत, जे काही त्यांना मिळाले त्या अनुषंगाने कन्व्हिक्शनच्या ट्रॅकिंगवरती हा गुन्ह्याचा तपास चाललाय. येणाऱ्या दिवसामध्ये गुन्हेगाराला शिक्षा ही नक्की होईल, पण या गुन्ह्याची पुनरावृत्ती न व्हावी यासाठी आपणही समाज म्हणून सगळ्यांनीच खबरदारी घेणं पण फार गरजेचं आहे, असं आज मला या ठिकाणी अगदी प्रकर्षाने जाणवतं.
Vidarbha news bureau, Amravati.